तर रामकृष्ण हरी मंडळी, स्वागत आहे सगळ्यांचं आपल्या चॅनलच्या नवीन एक व्हिडिओमध्ये. तर आज आपण चाललोय म्हाळुंगे आळंद एकविरा आईचं दर्शन करण्यासाठी. आपली ही फॅमिली ट्रिप आहे, तर ही फॅमिली ट्रिप तुम्ही एन्जॉय करा आणि आळंदी देव सगळ्यांचं दर्शन तुमच्यापर्यंत मी पोहोचवणार आहे. तर व्हिडिओमध्ये कंटिन्यू राहा. व्हिडिओ आवडेल नक्की लाईक शेअर सबस्क्राईब करा. आता सकाळचे वाजले साडेसात. आता सगळेजण येणार आहे गावामधून, आम्हाला ब्रिज खाली पिकअप करतील आणि निघूयात. लवकर उठलेलो एक पाच वाजता. मानस पण आता झोपलाय, त्याला खूप जास्त झोप झाली, झोप आलेली, आंघोळ बिंघोळ घातली, नुसता किरकिर करत होता, पण आता ठीक आहे, झोपलाय तो. तर आता निघूया तिथून पटकन आणि तुम्हाला म्हाळुंगे आळंदीचा दर्शन दाखवतो आपल्या या ब्लॉगमध्ये. तर व्हिडिओमध्ये कंटिन्यू राहा. सबस्क्राईब करणं अगदी फ्री आहे, साईडची बेल आयकॉन आहे ती प्रेस करा, जेणेकरून असेच नवनवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत मी घेऊन येत जाईल. तर चला जर्नी एन्जॉय करा तुम्ही सोबत माझ्यासोबत. चला तर आता सकाळ सकाळी येऊन पोहोचलो आपण महाडला दर्शन. आता जायचं, आता गणपती बाप्पाचं दर्शन करायचं. आता जाऊयात, पहिलं बाप्पाचं दर्शन घेऊयात. आतमध्ये आलो, खूप मोठी रांग होती. आतमध्ये आलो, आता बाप्पाचं इथंच दर्शन घेऊयात आणि त्यानंतर पुढचा प्रवास करूयात आपण. असं छान आणि सुंदर प्रकारे आपल्याला दर्शन भेटते इथं आल्यावरती. गर्दी बघा, मोकार गर्दी. माणूस बघा, माणूस शांत झाला, शांत. दर्शन झालं, बाहेर आलो मस्तपैकी. आता जेवायला जायचंय. तर चला सकाळ सकाळी नाश्ता करूयात सगळ्यांबरोबर, असं मस्त फॅमिलीबरोबर खूप दिवसानंतर आलोय फिरायला, असं सुंदर मस्त जेवणाचा आस्वाद घेतो, नंतर पुढे जायचं आपल्याला. तर आता गाडीत पोहोचलो आणि गाडीत पोहोचल्यानंतर आता पुढचा प्रवास चालू झाला. आता जायचं आपल्याला म्हाळुंग्याला. तर म्हाळुंग्याला येऊन पोहोचलो. म्हाळुंग्याला येऊन पोहोचल्यानंतर आपल्याला अशी लाईनमध्ये उभं राहिलो. श्रीपती बाबांच्या समाधीचं दर्शन घ्यायचं, त्यानंतर मंदिराकडे दर्शन घेऊ, त्यानंतर महाप्रसाद घेऊ आणि नंतर आपण आळंदीला प्रस्थान करूयात. तर चला लाईनमधूनच आपल्याला श्रीपती बाबांचं दर्शन घ्यायचं आहे. इथेच लाईन आहे खूप जास्त. चला, आणि आरती वगैरे पण करायची आपल्याला इथेच.
दर्शन झालं, निघलो आणि आता परीचा डान्स बघा. आता आता परीचा डान्स छान डान्स करते हा आमची परी. आता इकडनं आपल्याला आळंदीला जायचंय, तर व्हिडिओमध्ये कंटिन्यू राहा. आळंदीत काय होतं ना, म्हणजे आता जाऊन तिथे स्टे करायचं आहे आणि बघूयात पुढे काय काय आहे काय काय नाही ते. चला व्हिडिओमध्ये कंटिन्यू राहा आणि व्हिडिओ आवडले लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका. अरे तिला दिसू दे.
रूप तुझ सुंदर आई, रूप तुझ सुंदर.
तर मंडळी आता आळंदीला येऊन पोहोचलोय. सहा वाजून दहा मिनिटं झालेत. रूम वगैरे घेतल्यात, जेंट्ससाठी वेगळ्या आणि लेडीजसाठी वेगळ्या. आणि आता फ्रेश वगैरे होऊन जरा दर्शन घ्यायला जाऊ आणि आजची व्हिडिओ थांबूयात त्यानंतर, ठीक आहे. तर चला फ्रेश वगैरे होतो.
श्री संजीवन महाराज काकडे, हरिभक्त परायण श्री जगदीश महाराज ठाकूर.
बघा मानसचं काय चाललंय, नुसतीच मस्ती चालली. जेवण झालं मस्तपैकी, तर रूम घेतल्यात, आता जेवण वगैरे झालं आणि मानसची आता नुसतीच मजा चालली, नुसतं इकडे तिकडे, त्याच्या मागे आम्ही दोघं फिरतोय.
चला या ठिकाणी महाराजांच्या बरोबर समवेत आलेले
इकडे सप्ताह बसलाय, सप्ताह चालू आहे या साईडला.
हरिभक्त परायण श्री सुरेश महाराज साळुंके यांच्या शुभ हस्ते या ठिकाणी संपन्न होईल.
इकडे मस्त जेवण झालं आणि मानस नुसता फिरतोय.
सर्वांनी जयघोष करायचा.
हे बघ, हे बघ मानस, हे बघ मानस.
पुंडलिक वरदा हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम श्री सद्गुरु शास्त्री महाराज की जय.
झालं तर आळंदीतलं असं आजचा स्टे आहे. उद्या दर्शन वगैरे घेऊ.
चला आता यानंतर महाप्रसाद पुरुष मंडळी पुरुष कक्षामध्ये, त्याचप्रमाणे महिला महिला कक्षामध्ये.
उद्याचा ब्लॉग दुसरा आहे, तर तुम्ही नक्की एकदा तो ब्लॉग चेक करा. व्हिडिओ आवडली तर लाईक शेअर सबस्क्राईब करा. मानस इकडे, शिवण्या इकडे या, चला मानस इकडे चल.
विद्यार्थी हातवरती करा,
ए मानस इकडे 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 इकडे, अरे अरे इकडे इकडे, ए दीदी इकडे पळ, इकडे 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 इकडे.
सेवा करायची. आणि सकाळी ज्यांनी ज्यांनी आपण सेवेला हातवरती केलाय त्यांनी आज आता सुद्धा आपली सेवा या ठिकाणी समर्पित करायची आहे. आता म्हणजे आज नाही, उद्या सुद्धा शेवटपर्यंत कार्यापर्यंत ती की आपण दुसऱ्या पंक्तीमध्ये बसायचं.
दमला आता, लय वेळ खेळतो, एक तास झाला ना.
चला, जय श्रीराम.